नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नांदेडे मॅडम सहजशिकुया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, महा TET, नवोदय, शिष्यवृत्ती, मंथन, BTS व सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा मराठी व्याकरणाचा म्हणी हा घटक पाहणार आहोत. हा घटक समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग समजून घेऊयात म्हणी हा घटक. आता म्हणी कशाला म्हणतात ते पहा. म्हणी म्हणजे अनुभवांच्या खाणी. दीर्घकालीन अनुभवावर आधारलेले छोटे मर्यादित स्वरूपाचे अर्थपूर्ण वाक्य म्हणजे म्हण होय. म्हणी म्हणजे काय? अनुभवाच्या खाणी म्हणजे जुन्या लोकांनी अनुभव घेऊन त्याच्यावर एक छोटे छोटे वाक्य तयार केलेले असतात आणि त्याच्यातून वेगळे अर्थ निघतात, त्याला असं म्हण असं म्हणतात. ही वाक्य चटकदार, आटोपशीर व बोधप्रद असतात. ही वाक्य कशी असतात? छोटी असतात, चटकदार असतात, ऐकायला छान वाटतात, छोटी छोटी असतात. आटोपशीर म्हणजे छोटी छोटी असतात आणि बोधप्रद म्हणजे प्रत्येक म्हणीतून, वाक्यातून एक वेगळा अर्थ दिसतो, निर्माण होतो, अशी ही म्हणी असतात. समजलं म्हणी म्हणजे काय ते? आता म्हणी कशा असतात आणि म्हणीचा अर्थ काय असतो आपण ते समजून घेऊयात. काही महत्त्वाच्या म्हणी व त्यांचे अर्थ. अति तेथे माती. पहा, अति तेथे माती ही एक म्हण आहे, त्याचा अर्थ काय? कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा नुकसानकारक असतो. एखादी गोष्ट अतिप्रमाणात केली की ती गोष्ट आपल्यासाठी नुकसानकारकच असते. दुसरी म्हण, अडला हरी गाढवाचे पाय धरी. आता ही एक म्हण आहे, त्याचा अर्थ पहा. शहाण्या माणसाला प्रसंगी मूर्खाची विनवणी करावी लागते. एखादा हुशार माणूस आहे, शहाणा माणूस आहे, पण जर त्याला काम पडलं तर ते एक त्याच्यापेक्षा कमी हुशार किंवा मूर्ख माणसाला सुद्धा विनवणी करतो, म्हणजे त्याच्याकडं सुद्धा माझं एवढं काम करून दे बाबा असं म्हणून म्हणू शकतो. तर त्याच्यासाठी म्हणतात अडला हरी गाढवाचे पाय धरी. आता दुसरी म्हण, असतील शिते तर जमतील भूते. आता हे म्हण आहे, त्याचं बघा अर्थ काय. आता आपला भरभराटीचा काळ आला तर आपल्या भोवती माणसे गोळा होतात. जेव्हा आपल्याकडं पैसा येतो, श्रीमंती येते, तेव्हा आपल्याजवळ अवतीभोवती माणसे जमा होतात, म्हणजे आपले सगळे सोयरे, नातलग, मित्रमंडळी जमा होतात, तेव्हा म्हणतात असतील शिते तर जमतील भूते. आणि ह्या म्हणी ह्या अत्यंत महत्त्वाच्या म्हणी आहेत, ह्या परीक्षेमध्ये आलेल्या म्हणी आहेत. तुम्ही या पाठ करायच्या आहेत, अजूनही रिपीट येऊ शकतात.
नेक्स्ट म्हण, अंथरूण पाहून पाय पसरावे. ही म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. आता त्याचा अर्थ आहे ऐपतीच्या मानाने खर्च करावा. आता आपल्याकडे जेवढा पैसा आहे तेवढाच खर्च करावा, त्याच्यापेक्षा जास्त खर्च करू नये. ही अशी एक पूर्वजांनी, एक काही जुन्या लोकांनी अशी म्हणलेली म्हण आहे, अंथरूण पाहून पाय पसरावे. याचा अर्थ असा नाही की झोपल्यावर आपण अंथरूण पहा आपलं केवढं आहे आणि त्याच्यानुसार पाय लांब करा, असं नाही. तर आपल्याकडं जेवढे पैसे आहेत, आपली जेवढी ऐपत आहे तेवढ्याच ऐपतीच्या मानानं आपण खर्च करावा, अशी ती म्हण आहे आणि त्याचा अर्थ आहे. आता दुसरी म्हण, इकडे आड आणि तिकडे विहीर. म्हणजे काय, त्याचा अर्थ काय, दोन्ही बाजूंनी अडचणीत सापडणे. एखादी वेळेस काय होते आपल्याला, हे करू की ते करू, हेही केलं तर नुकसान होते आणि तेही केलं तर नुकसान होते, अशी परिस्थिती निर्माण होते. तेव्हा म्हणतात इकडे आड आणि तिकडे विहीर. तर नंतर दुसरी म्हण, उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणजे काय, ही एक म्हण आहे. म्हणजे काय, विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. एखाद्या व्यक्तीला म्हणजे खूप जास्त बोलायची सवय असते, ते समोरच्या माणसाचा विचारच करत नाही की त्या समोरच्या माणसाला काय वाटेल किंवा ते असं आपल्या वागण्यानं समोरच्या व्यक्तीच्या मनावर काय परिणाम होईल. तेव्हा काय म्हणतात, उचललेली जीभ लावली टाळेला, म्हणजे विचार न करता वाटेल ते अमर्यादपणे बोलणे. समजलं? त्याच्यानंतरची म्हण, कामापुरता मामा. कामापुरता मामा म्हणजे काय, गरजेपुरते गोड बोलणारा मतलबी माणूस. आता आपल्याला कसं असतं, एखादी शेजारची बाई किंवा आपला मित्र एरवी बोलत नाही, पण जर त्याचं काम पडलं तर तो बोलतो, म्हणजे त्यालाच म्हणतात कामापुरता मामा. समजलं? आता नंतरची म्हण, काना मागून आली आणि तिखट झाली. काय आहे म्हण, काना मागून आली आणि तिखट झाली. म्हणजे काय, एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने अगर अधिकाराने कमी असूनही दुसऱ्या व्यक्तीने अल्पावधीतच त्याच्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. म्हणजे काय, आता एखादी व्यक्ती वयानं मोठी आहे किंवा अधिकारांसुद्धा मोठी आहे, पण लहान व्यक्ती आहे किंवा नवीन आलेली व्यक्ती असूनसुद्धा काय करते, ती पुढं जाते किंवा एखाद्या माणसाच्या त्याच्यामधले गुण असे समोर दिसतात, त्याला म्हणतात कानामागून आली आणि तिखट झाली. आता नंतरची म्हण, कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आता ह्या म्हणीचा अर्थ काय, आपलाच मनुष्य आपल्या नुकसानीस कारणीभूत होणे. म्हणजे काय, आपल्या जवळचा माणूस एखादा असते, आपल्या घरचा, आपल्या मित्राचा, आपल्या शेजारी राहणारा, आपण ज्याला जास्त जवळचे समजतो असाच माणूस काय करतो, आपले नुकसान करतो किंवा त्याच्यामुळं आपलं नुकसान होते, त्याला म्हणतात कुऱ्हाडीचा दांडा आणि गोतास काळ. नंतरची म्हण, कोल्हा काकडीला राजी. कोल्हा काकडीला राजी म्हणजे काय, सामान्य कुवतीचे माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीने संतुष्ट होतात. आता एखादा सामान्य माणूस आहे, एखादा त्याला काही जास्त स्वप्नच नसतात मोठे, मग ते काय करतात, तेवढं मिळालं, हां चला गड्या आपल्याला एवढं मिळालं बस झालं, मग ते त्याच्यामध्येच खुश राहतात, त्याला म्हणतात कोल्हा काकडीला राजी. समजलं? नंतरची म्हण, खाई त्याला खवखवे. म्हणजे काय, म्हणजे जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. म्हणजे एखादा माणूस आहे किंवा एखादा व्यक्ती आहे, त्यानं वाईट काम केले, त्याला माहीत आहे की आपण वाईट काम केले, मग पण ते समोर असं मनामध्ये एक प्रकारची भीती निर्माण होणे म्हणजे त्याला म्हणतात खाई त्याला खवखवे. आपण एखादं वाईट काम केले हे आपल्या मनाला माहीत असताना त्या मनामध्ये आपल्या भीती निर्माण होणे याला म्हणतात खाई त्याला खवखवे. तर गाढवाला गुळाची चव काय, म्हण आहे गाढवाला गुळाची चव काय म्हणजे काय, अडाण्याला चांगल्या वस्तूचे मोल कळत नाही. आता एखादी चांगला आहे वस्तू आहे, म्हणजे खूप महत्त्वाची वस्तू आहे, पण समजा अडाणी माणूस आहे त्याला कळते का आता एखादा महत्त्वाचा कागद आहे आपला, डॉक्युमेंट कुठलं तरी, सर्टिफिकेट म्हणा, काहीतरी कागद महत्त्वाचा, पण अडाणी माणूस आहे त्याला लिहिता वाचता येत नाही, तर त्या माणसाला त्या कागदाचं महत्त्व माहीत राहील का की किती महत्त्वाचं आहे? नाही. त्याला म्हणजे काय काय म्हणतात त्याला, गाढवाला गुळाची चव काय. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे काय, सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. आता बघा, म्हणजे प्रत्येक घरी काही ना काही प्रॉब्लेम असतात, त्याला म्हणतात म्हणजे सगळ्यांच्या घरी सारखीच परिस्थिती असते, कमी अधिक प्रमाणात त्याला म्हणतात घरोघरी मातीच्या चुली. आता दगडापेक्षा वीट मऊ म्हणजे काय, मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. आता एखादं मोठं संकट येणार आहे आणि ते येता येता छोटं म्हणजे लहान संकट आलं तर म्हणतात त्याला दगडापेक्षा वीट मऊ. समजलं, आलं लक्षात? आता एखाद्या वेळेस ॲक्सिडेंट झाला आणि खूप काही झालं, होणार होतं, पण ते थोडक्यात वाचलं, त्याला म्हणतात दगडापेक्षा वीट मऊ. एक समजून सांगण्यासाठी तुम्हाला हे उदाहरण समजून सांगायला. देश तसा वेश म्हणजे काय, परिस्थिती लक्षात घेऊन त्यानुसार वागावे. आता काय असते परिस्थिती, आता ही परिस्थिती काय आहे ती पाहूनच त्याच्यानुसार आपण वागावे म्हणजे देश तसा वेश. आता आपण एखाद्या मोठ्या शहरात गेलो तर तिथं लोकं कसे राहतात, कसं बोलतात, कसं वागतात, त्याच्यानुसार तिथं तसं बोलायचं वागायचं. आणि आपण एखाद्या खेडेगावात गेलो तर तिथं कसे राहतात, तिथं कसं बोलतात, त्यानुसार आपण आपला परिस्थिती म्हणजे वागणं बोलणं ठेवायचं, याला म्हणतात देश तसा वेश. आता नावडतीचे मीठ आळणी म्हणजे नावडत्या माणसाने केलेले चांगले काम देखील वाईट असते. आता एखादा व्यक्ती आपल्याला आवडतच नाही समजा, पण त्यांना चांगलं जरी काम केलं तर आपल्याला काय वाटते की नाही, हे माणूस अजिबात चांगलं काम करू शकत नाही, म्हणून त्याला म्हणतात नावडतीचे मीठ अळणी. आता पळसाला पाने तीनच म्हणजे काय, कुठेही गेली तरी परिस्थिती तीच असणे. आता एखाद्या वेळेस आपल्याला एखादं काम कराय असते घरी, चला गड्या आता आपण 2 दिवस कुठंतरी बाहेर जाऊन येऊया, आणि तिथंही गेलं तर आपल्याला ते काम लागतेच, म्हणजे काय, पळसाला पाने तीनच, म्हणजे कुठेही गेले तरी आपल्याला तीच परिस्थिती असणे, याला म्हणतात पळसाला पाने तीनच. त्याच्यानंतर पाचामुखी परमेश्वर म्हणजे काय, पुष्कळ लोक जे बोलतात तेच योग्य मानणे.
आता एक 10-12 एका गावामध्ये एक 10-20 जणांनी काय म्हणलं की हां हां हे हे बरोबर आहे, म्हणजे काय झालं? आणि काही एक दोन माणसांना म्हणलं की हे बरोबर नाही, पण तिथं काय होते, जास्त लोकांनी जे म्हणलं तेच बरोबर म्हणल्या जातं, त्याला म्हणतात पाचामुखी परमेश्वर. त्याच्यानंतरचं आता ह्याच्यावर काय करणार आहोत आपण, ह्या अशा खूप म्हणी आहेत, त्या तुम्ही पाठ करायच्या आहेत, त्याचा अर्थ पाठ करायचा आहे. आणि ह्या महत्त्वाच्या म्हणी आहेत, ह्या परीक्षेमध्ये आपल्याला विचारलेल्या म्हणी आहेत, ह्याच्यावर वेगवेगळे प्रश्न आलेले आहेत. असेच तुम्ही काय करायचे आहे, अजून जास्त म्हणी पाठ करायच्या आहेत, त्याचे अर्थ पाठ करायचे आहेत. आता ह्याच्यावर आपल्याला परीक्षेमध्ये कसे प्रश्न येतात ते पाहूया आपण. आता प्रश्न पहा, पुढे दिलेल्या अर्थावरून योग्य म्हण ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता काय म्हणले, आधी नीट प्रश्न वाचायचा. वारंवार तुम्हाला हे सांगत असते की प्रश्न नीट वाचत जा, चला. पुढे दिलेल्या अर्थावरून योग्य म्हण ओळखून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा म्हणून. आता ही आपल्याला हे अर्थ दिला, ह्या प्रश्नामध्ये अर्थ दिला आहे आणि त्याच्यामधली हे खाली पर्याय दिलेत ती म्हणजे म्हण आहे. तर आपल्याला आधी अर्थ, मग त्याच्यासाठी काय करावं लागते, आपल्याला म्हणी पण पाठ करावं लागतात आणि त्याचे अर्थ पण पाठ करावं लागतात, तर अशा प्रश्नाचे आपल्याला उत्तरं येतात. तर बघा, गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरता येणे, हे झाला एका म्हणीचा अर्थ. मग आता काय आहे गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरता येणे म्हणजे काय? गोगलगाय आणि पोटात पाय. गोगलगाय आणि पोटात पाय म्हणजे काय, हे त्याचा अर्थ आहे का? नाही. गोगलगाय आणि पोटात पाय म्हणजे काय, गरीब दिसणारा एखादा व्यक्ती आहे पण तो काय असतो, मधून तो कावेबाज असतो, त्याला म्हणतात गोगल आणि पोटात पाय. घर ना दार देवळी बिऱ्हाड. आता बघा पर्याय नंबर 2 आहे घर ना दार देवळी बिराड. ह्याचा म्हणजे काय, एखाद्याला घर बी नाही दारही नाही आणि ते काय करतात मग कुठंतरी जाऊन दुसरीकडेच आपलं बस्तान म्हणतात, म्हणजे ते कुठं तर राहतात, त्याला म्हणतात घर ना दार देवळी बिराड. आणि तिसरं काय आहे, हे पण नाही. नंतर विंचवाचे बिराड पाठीवर. आता ही आहे त्याचं उत्तर, विंचवाचे बिराड पाठीवर म्हणजे काय, तर गरजेपुरत्या गोष्टी घेऊन फिरता येणे. आता आपण कुठेतरी गावाला चाललो तर आपण सगळं घेऊन जातो का, जे आपल्याला 2-4 दिवसासाठी लागते वस्तू त्या गोष्टी आपण आपल्या पिशवीत बॅगमध्ये कुठेतरी घेऊन जातो, त्याला म्हणतात विंचवाचे बिराड पाठीवर. समजलं म्हणजे काय ते आणि त्याचं उत्तर कसं शोधायचं ते. नेक्स्ट प्रश्न पाहूया. सहजासहजी समोर दिसलेल्यांना मनात नसतानाही नमस्कार करणे. आता हे पण काय आहे, त्या म्हणीचा अर्थ आहे, तर तुम्हाला ह्याच्यातली काय पर्यायामधली म्हण शोधायची आहे. सहजासहजी समोर दिसलेल्यांना मनात नसताना, आता एखादा व्यक्ती आहे आपल्या ते आवडत नाही आणि समोर दिसला अचानक, आता तुम्ही काय करणार मग, त्याला बोलावं तर लागेल, मग त्या अर्थाची म्हण ह्याच्यामधली शोधायची आहे. दृष्टी आड सृष्टी म्हणजे आहे का हे दृष्टी आड सृष्टी नाही, म्हणजे दृष्टी आड सृष्टी म्हणजे ही त्याची हे म्हण नाही.
देखल्या देवा दंडवत. बघा दुसरं आहे देखल्या देवा दंडवत, हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे समोर देव दिसला, म्हणजे समोर एखादा व्यक्ती दिसला त्याला दंडवत घालणे, दंडवत घालणे म्हणजे त्याला नमस्कार करणे, हे त्याचा ही म्हण आहे. आणि हे सहजासहजी समोर दिसलेल्या मनात नसताना नमस्कार करणे हे त्याचा अर्थ आहे. समजलं? त्याच्यानंतर आता हे झाले, हे अशा टाईपचे प्रश्न. अजून बरेच प्रश्न येतात, ते तुम्ही आपल्या पुस्तकातून कुठूनही शोधा आणि ते प्रश्नाचे सराव करा, प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला पटकन त्याचं उत्तर शोधता येईल. आता हे वेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. म्हणजे काय, असं चौकोन असतात, वर्तुळ असतात, आयत असतात आणि त्याच्यामध्ये काय होतात, अक्षरे दिलेले असतात आणि हे अक्षरे कसे असतात, अलटून पालटून कुठेही मागे पुढे कसे असतात. आपल्याला काय करायचं असतं मग ह्याचा एक सिक्वेन्स लावायचा असतो आणि त्याच्यानुसार ही जी म्हण आहे ती म्हण निवडायची असते. आणि त्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्रकार असतात. म्हण तयार करा आणि त्याच्यातला तिसरा चौथा शब्द कोणता आहे ते सांगा, अक्षर कोणतं आहे ते सांगा, असे बऱ्याच प्रकारचे प्रश्न असतात. तर आपण आता हे एक दोन उदाहरणं त्याचे पाहूयात. आता काय म्हणले प्रश्न पहा, पुढील आकृतीतील म्हण ओळखून तिचा योग्य अर्थ निवडा. आता आपल्याला आधी काय करायचं आहे की या आकृतीतली म्हण ओळखायचं आहे. मग आता हे अक्षर पाहूया आपण, ग म पे वी क्षा डा उ ट द. आता म्हणजे काय सांगा बरं, म्हणजे थोडं तुम्ही विचार करा जरा. आता हां चला, तुम्हाला समजलं असेल तर ह्याचं आहे दगडापेक्षा वीट मऊ. द ग डा पेक्षा वीट मऊ, हे काय झालं, ही म्हण झाली. बघा हे the the, हे द, हे ग, हे डा, हे पे क्षा, दगडापेक्षा, हे वी ट, हे म उ झाली. एवढ्या आपण अक्षरापासून एक म्हण तयार केली, दगडापेक्षा वीट मऊ. हे तर आता ह्याचा काय करायचं आहे अर्थ, ह्या पर्यायामधला ह्याचा कोणता अर्थ आहे. आता बघा ह्याच्यामध्ये दोन आहेत. अगोदर आपल्याला ह्या अक्षरापासून म्हण तयार करायची आहे, मग म्हण तयार झाल्यावर मग पर्याय बघायचे आहेत आणि पर्यायामधला कोणतं उत्तर बरोबर आहे ते आपल्याला शोधून ह्या जे गोल असतात त्या गोलमधल्याला जे उत्तर बरोबर आहे त्यालाच आपल्याला गोल करायचं आहे. म्हणजे आता बघा आपण काय करू, आता पर्याय पाहू. मूळचा स्वभाव कधीच बदलत नाही, हे उत्तर आहे का दगडापेक्षा वीट मूळचं नाही. निरुपाय म्हणून मोठ्या संकटापेक्षा लहान संकट पत्करणे, हां हे उत्तर बरोबर आहे. म्हणजे काय, एखाद्या वेळेस आपल्याकडं खूप मोठं संकट येणार होतं, पण त्या मोठ्या संकटापेक्षा आपण काय केलं, छोटं संकट निवडलं. म्हणजे चला गडे, खूप मोठं काहीतरी नुकसान होणार होतं, त्याच्यापेक्षा हे थोडंसं छोटं नुकसान बरं. म्हणून त्याचा अर्थ आहे दगडापेक्षा वीट मऊ. आणि हे तुम्हाला असे कुठं पण अक्षरे दिलेले असतात, ते त्याचा सिक्वेन्स जुळवायचं असते आणि त्याच्यानुसार तुम्हाला ती म्हण तयार करून त्याचं उत्तर लिहायचं असते. मग ह्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 2, 2 नंबरच्या वर्तुळाला गोल करा. त्याच्यानंतरचा एक प्रश्न पाहूया आपण. पुढे दिलेल्या चौकटीतील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आता काय आहे, हे अक्षरे दिले तुम्हाला चौकटीमध्ये, कोणती आहे? ची, वी, वा, पो, वी, त्या, वा, टा, ची, ज्या, ळी, ळी, ज, खा. आता हे काय आहे, असे कसे पण आलटून पालटून वेडे वाकडे असे तुम्हाला काय दिलेत, हे अक्षरे दिलेत. आणि ह्याच्यापासून तुम्हाला काय करायचं आहे की म्हण तयार करायची. आता काय होईल सांगा बरं. मी तुम्हाला एक काही सेकंद वेळ देते, ते तुम्ही पहा, तुम्हाला समजते का म्हण कोणती आहे ते. तर ह्याच्यातली म्हण कोणती आहे आता मी सांगते पहा. म्हण आहे ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आता हे अक्षर ना थोडं कसं तरी यायलंय, कारण आपल्याकडं ना असं मी हाताने लिहिते आणि ते व्यवस्थित येत नाही, ही काही इथं पेनचा वापर करता येत नाही, म्हणून हे तरी तुम्हाला समजून घ्या. आता हे मी बोलत बोलत लिहिलेलं आहे. मग आता आपण बघा, हे आता हे जे अक्षर लिहिले आपण म्हण तयार केली ते इथं आहेत का पाहू. ज्या, ज्या इथं आहे, ची आहे, खा, खा कुठं आहे, खा, हां खा आहे, वी, वी आहे, वी, हां, पो आहे, ळी आहे, त्या, त्या कुठं आहे, त्या बघा त्या आहे, ची, ची आहे का, हो आहे इथं पण, वा बघा, वा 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 कुठं आहे, वा दिसते, हां वा दिसलं, ज कुठं आहे, ज, हां ज, वा अजून कुठं आहे, वा वा, हां इथं आहे वा बघा, वी, वी हे इथं आहे. आता टा, टा इथं हे बघा टा, आणि इथं ळ एक राहिले ळी. बघा, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. आपण ह्या अक्षरापासून ही म्हण तयार केलेली आहे. मग आता ही म्हण तयार केली, मग आता त्याचं काय करायचं आहे आपल्याला अर्थ.
शोधायचं आहे. आता ह्याचं काय बघा, पर्याय नंबर बघा. पुष्कळ लोक बोलतात तेच खरे, हे आहे का? नाही. मग अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे, तर याचं आहे अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे म्हणजे काय? ज्याच्याकडं आपण जेवण करतो, खातो किंवा ज्याच्याकडून आपण पैसे घेतो, त्याचं काम करतो किंवा तर त्याच्याशी काय करावं आपण? प्रामाणिक वागावं, कृतज्ञतेनं वागावं, हे त्याचं अर्थ आहे. समजलं? हे असे तुम्हाला त्याच्यासाठी हे असे तुम्हाला इकडं तिकडं म्हणजे अशा डब्यामध्ये प्रश्न, अशा गोलात प्रश्न येतात, असे गोल असतात, असं काहीतरी असते आणि असे कुठंतरी कुठंतरी अक्षरं असतात आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न विचारलेले असते. त्याच्यासाठी तुम्हाला म्हणी ह्या कंप्लीट छान पाठ करायच्या आहेत, त्याचे अर्थ पाठ करायचे आहेत आणि हे याच्यावर 100% प्रश्न परीक्षेला येतात म्हणजे येतात. आणि जर तुम्ही हे पाठ केलं तर तुमचा एकही मार्क जात नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला ऑन करा म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येत जाईल आणि व्हिडिओ पाहत राहा, अभ्यास करा. धन्यवाद. Thank you.